एशिया कप क्रिकेट स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेल्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानवर सहा विकेट्सने मात करून एशिया कपवर आपले नाव कोरले आहे. पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करत एकशे सेहेचाळीस धावा केल्या. एकशे सत्तेचाळीस धावांचे लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय फलंदाजांची सुरुवात अतिशय खराब झाली. ओपनर अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांनी भारतीय डावाची सुरुवात केली, मात्र संपूर्ण स्पर्धेत आपल्या बॅटची जादू दाखवलेल्या अभिषेक शर्मा अंतिम सामन्यात फारशी चमक दाखवू शकला नाही, परंतु मधल्या फळीने चांगली फलंदाजी केली. शेवटच्या षटकापर्यंत चाहत्याची उत्सुकता ताणलेल्या सामन्यात रिंकू यादवने दोन चेंडू शिल्लक असताना चौकार मारून भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. तिलक वर्माच्या एकोणसत्तर धावांनी भारताचा विजय सोपा केला, तर त्याला संजू सॅमसन याने खंबीरपणे साथ दिली. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.